सांगेन साहेबांबद्दल की गेली 2010 पासून म्हणजे जवळजवळ 15 वर्ष सन्माननीय निलेशजी राणे साहेबांबरोबर मी काम करतो. मला वाटत नाही की या 15 वर्षामध्ये साहेब माझ्यावर कधी रागवले आणि रागवण्याची संधी या 15 वर्षात मी कधी साहेबांना दिली नाही. आणि बोललेला शब्द जपणारा नेता कसा असावं हे निलेशजी साहेबांच्या आम्हाला अनुभवातनं बघायला मिळालं. मग तो कोणताही शब्द असो, मैत्रीला जपणारा नेता असं म्हणून त्यांची ख्याती आहे. एकदा निलेश साहेबांबरोबर एकदा सगळ्यांची ओळख झाली की नावाने हाक मारतात एकदा बघितल्यानंतर, अशी त्यांची खासियत आहे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आकर्षित होतं. हिंदुत्वाचं काम सध्या ते जोरामध्ये त्यांचं चालू आहे. अधिवेशनात ज्या प्रकारे त्यांनी प्रश्न उपस्थित केले, आपलं सरकार आणि आपल्या सरकारला ठणकावून विचारणारे सन्माननीय निलेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे अशा या नेत्याचा वाढदिवस साजरा करताना आणि मला वाटतं की या 15 वर्षात सावंतवाडी शहरामध्ये आम्ही साहेब तुमचा प्रथमच वाढदिवस करतोय. आमचे प्लॅन वेगळे होते, पण मला खूप या गोष्टीचा आनंद होतो की सर्वच कार्यकर्ते इथं तुम्ही जमलात. आणि साहेब केसरकर साहेब दोन प्रवेश सुद्धा आहेत उद्धव ठाकरे सेनेचे. त्याशी तुम्हाला मी कधी येऊन बोललो होतो की आपल्याला इथं प्रवेश घ्यायचे आहेत म्हणून. मी जास्त काही बोलत नाही आणि 2 मिनिटं एक कार्यकर्ता म्हणून बोलावं असं वाटतं. सिंधुरत्नमध्ये केसर सर साहेबांनी जे काम केलं ते अलौकिक आहे, पण केसरकर साहेबांनी कधीही त्याचा मोठेपणा घेताना बघत नाही. या जागी जर दुसरे कोण असले असते तर त्यांनी ठणकावून सांगत राहिले असते प्रत्येक गोष्टीमध्ये मी हे केलं ते केलं. मी त्यांच्याबरोबर निवडणूक काळात जेव्हा फिरलो तेव्हा मला एक चांगली गोष्ट अनुभवायला मिळाली. 25,000 कोटीची कामं त्यांच्यानी 5 वर्षात केली. ही काय साधी गोष्ट नाही. कामामध्ये एखादं काम हातीत घेतलं की ते केसरकर साहेब करतातच. आता मला त्यांच्या सर्व सहकार्यांबरोबर माझी चांगली जडणघडण आहे. त्याच्यातनं सिंधुरत्नमधनं आता ते मला वाटतं गायी सुद्धा आणतात. रोजगार जर तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये फिरलात तर केसरकर साहेबांचे तुम्हाला जागोजागी बॅनर दिसतात. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी सतत ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे केसरकर साहेबांचं सुद्धा इथं त्यांचं कार्य सांगणं हा वेळ छोटा पडेल. केव्हा तरी निश्चितपणे साहेब आपल्याला संधी मिळेल येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये. केसरकरांचं कार्य सुद्धा ह्या मतदारसंघात कळलं पाहिजे. आणि जास्त मी वेळ घेत नाही. आणि निलेश राणे साहेब, आम्हा सावंतवाडीकरांकडनं तुम्हाला हॅपी बर्थडे टू you. तुम्हाला या पाटेकराच्या भूमीत तुम्हाला मी सांगतो, भविष्यात तुमचं यश निश्चित आहे. तुम्ही मोठ्या पदावर जाल असे मी पाटेकरजींनी प्रार्थना करतो. येणारा काळ हा तुमचा आहे या वाटीने सांगतो. आणि सावंतवाडीत बोललेले शब्द कधी खोटे होत नाहीत. आज आमदार आहात, भविष्यात तुम्ही याच ठिकाणी मंत्री म्हणून याल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.